नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये the roaming player. तर आज आपण आलो आहोत पुन्हा एकदा एन एच डी म्हणजेच न्यू हनुमान दिवटेवाडी राजापूर इकडे. आज आहे तिसरा दिवस. तिसऱ्या दिवसामध्ये आपली आज दुसरी मॅच आहे. तर बघूया मॅच काय होते. सोहमबरोबर आपली मॅच आहे. सोहम, आम्या, निकू आणि रोनित चौघं एकाच टीममध्ये, त्यांच्याबरोबर आपली मॅच आहे. तर बघूया त्या मॅचमध्ये आपलं काय होतं ते. आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ज्यांना कोणालाही क्रिकेटबद्दलचे ब्लॉग्स आवडत असतील त्यांनी या ब्लॉगला लाईक आणि शेअर नक्की करा. तर भेटूया डायरेक्ट दिवटेवाडीच्या ग्राउंडवरती आणि काय होते ते बघूया.
सूद आणि राजेश मांजरेकर असे तीन खेळाडू या स्पर्धेमध्ये राजा या टोपण नावाने ओळखले जात आहेत. सुंदर चेंडू आहे. तदनंतर मात्र पाहूया, ओहो विकेट. दोन धावांची, दोन चेंडूंची असेल या ठिकाणी. पाहूया पाहूया पाहूया. सुंदर चेंडू आहे आणि आता मात्र चेंडू जातोय सरळ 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 सीमारेषा पार. धावसंख्येत चार न भर पडते.
त्याच मॅच झाली, जिंकलो मॅच. <laughs> निकूवर आणि मॅच होती. आणि हे आहेत आपले संदेश दादा. काल आपण यांच्याच हॉटेलमध्ये जेवायला गेलो होतो. The highway kitchen या नावाने यांचं राजापूर इथे हॉटेल आहे. तर नक्की त्याचा आस्वाद घ्यायला या तुम्ही. आणि मॅच होती, निकू रोनी तिथे आहेत आणि जिंकलो आपण ही मॅच. एकोणतीस रन्स त्यांनी केले होते पाच ओव्हरमध्ये, तीस रन्सचं टार्गेट होतं आणि चार ओव्हरमध्ये चेस केलं. एक सात बॉल ठेवून आपण ही मॅच जिंकलो. तर आता आहे आपली सातवी मॅच आहे. तर बघूया आपल्या आता मॅच चालू होते टॅटूची आणि अपोजिट कोण आहे माहिती नाही, पण टॅटूची आणि मॅच आता चालू होते. तर जिंकलो आता ही मॅच. आणि ह्या मॅचचा मॅन ऑफ the match आहे त्या आपल्या संघातला राजा, जो उलट्या शैलीचा गोल चक्री गोलंदाज आहे, त्याला मिळालं आहे. खूप चांगली बॉलिंग केलं, त्याला मिळालं आहे. आणि मिझान याने सुद्धा बॉलिंगसुद्धा खूप चांगली केलं, बॅटिंगसुद्धा ओपनिंगला माझ्यावर आला, खूप चांगली बॅटिंग केलं. आणि आता जिंकलो, सात बॉल ठेवून ही मॅच जिंकलोय. तर अजून एक मॅच शिल्लक आहे आणि उद्याच्या दिवसामध्ये दोन मॅच आहेत. तर बघूया आताच्या पुढच्या मॅचमध्ये काय होते ते. भेटूया थोड्या वेळामध्येच.
आज अस्मिता दुधवडकर, अस्मित दुधवडकरचा खेळ ओंकार थारली ऑन स्ट्राईक आपल्याला पाहायला मिळतोय.
तर आता मॅच चालू आहे फिरोज आणि ओमकार थारलीची. तर सोम आहे, पार्थ आहे. हा आहे ना हा पार्थ साला साला आहे ना आपल्याला फसवतो.
नो बॉलचा सिग्नल,
मॅचला येतोय तो सांगतो आणि येत नाही, हा फसवतो. आणि त्याच्या बाजूला आहे निकू.
पाय उचलला गेलाय.
<laughs> तर आता ह्या मॅच नंतर एक्झिबिशन मॅच आहे, रत्नागिरी वर्सेस राजापूर.
जरूर जो आपण करंट पाहतोय तो इथे मात्र जमिनीपासून करंट सुटला.
तर बघूया त्या मॅचमध्ये काय होतंय. आता ही मॅच चालू आहे,
चारशे चाळीसचा व्होल्टेज जर थोडासा लागला असेल जरूर प्रभावित केलंय अस्मितने.
ओमकार थारलीची आणि फिरोजची मॅच चालू आहे. बघूया काय होतंय. पहिली जोर चालू आहे
महत्वपूर्ण सामने इथून आता मात्र सुरू झाले या स्पर्धेतील.
आणि
फटका जरुरी चांगला आहे, चांगली क्षेत्ररक्षण होत असताना आपल्याला पाहायला मिळेल.
तिकडे समोर आपले अर्धे प्लेअर बसलेत.
धावसंख्या चार आतापर्यंत आपण पाहतोय. दर्जेदार कामगिरी,
रोनित आहे, स्मित आहे आणि त्याच्या बाजूला कौस्तुभ आहे.
राऊंड विकेट.
काही फटका ठिकाणी जरूर.
Thank you. मान्यवरांच्या शुभहस्ते हा
तर एक्झिबिशन मॅच सुरू होते,
टॉस या ठिकाणी फेकला जाईल आणि त्यानंतर लगेचच आपल्याला हा प्रदर्शन सामना खेळवायचा आहे.
रत्नागिरी वर्सेस रोजाप. स्मित आहे, फिरोज आहे, टॅटू आहे, अमे आहे,
एक्झिबिशन मॅच एक
पाठीमागे अक्षय आहे, निकू आहे.
प्रेक्षकांच्या मनोरंजनासाठी हा सामना असेल. लगेचच काही वेळामध्येच हा सामना सुरू होतोय. आपल्याला अजूनही काही सामने खेळवायचे, त्यामुळे वेळेचं बंधन समोर ठेवून आपल्याला लगेचच हा पुढचा सामना सुरू ठेवायचा आहे.
बघूया काय होतंय. स्मित जातोय टॉसला. काय काय घेशील टॉस जिंकलो तर? फिल्डिंग फिल्डिंग करूया, चल बघूया आता काय होतंय एक्झिबिशन मॅच मध्ये.
धन्यवाद सर. विनंती असेल स्मित शिवल.
टॉस जिंकलो, आता फिल्डिंग घेतोय, बघूया आता काय होतंय.
फिरोज सोम आणि.
फिरोज सोहम टॅटू म्हणजे रत्नागिरीतील नामवंत खेळाडूंचा भरणा असलेला संघ.
आणि पूर्ण संघ आहे इकडे उभा आहे,
खूप खूप शुभेच्छा असतील तुला आणि तुझ्या संघाला.
बघूया आता.
रत्नागिरी विरुद्ध राजापूर या दोन संघामध्ये हा सुरू होणारा प्रदर्शन सामना कोण राखतो आपापल्या सुनील बाई त्यांना विनंती करतो की त्यांनी हा सन्मान करायचा आहे. वैभव यांनी आपला हा सन्मान करायचा आहे. सुनील बाई यांनी सुनील भाई त्यांच्या शुभाचा सन्मान होतो. शाल श्रीफळ देऊन.
तर आत्ताच एक्झिबिशनची मॅच झाली.
शशांकला आपण पाहतोय.
एक्झिबिशन मॅचमध्ये हरलो, थोडीशी एक्झिबिशनच मॅच होती, त्याच्यामुळे काही एवढं हे नव्हतं, पण हा मॅच हरलोय.
एक धाव इथे पूर्ण केली जाईल. सदतीस
आणि आता मॅच चालू आहे सोहमची आणि टॅटूची.
अडतीस धावांचा पाठलाग करायचा आहे. सदतीस धावसंख्या पूर्ण केली आहे.
तर त्या मॅचनंतर आपली मॅच होणार आहे.
शशांक देखील चुबरेचा खेळ इथून भरेल का?
आजच्या दिवसातली शेवटची मॅच असेल. लीगमधली आपली पाचवी मॅच आहे. आपण चारमधल्या तीन मॅच जिंकलोय. तर बघूया त्या मॅचमध्ये काय होतंय.
फटका चांगला आहे. क्षेत्ररक्षण तेवढंच प्रतीकचंही चांगलं होताना पाहायला मिळत आहे.
सलीमच्या संघाबरोबर आपली मॅच आहे, तर बघूया त्या मॅचमध्ये काय होतंय ते.
दर्जेदार खेळ ते मात्र प्रत्येकाचं होणं गरजेचं आहे. कमिटी सदस्य आता पंचाच्या भूमिकेमध्ये अध्यक्ष पंच म्हणून काम पाहत आहेत. पहिल्या दोन दिवसामध्ये उपस्थिती जरूर नव्हती, परंतु येणाऱ्या तीन दिवसामध्ये उपस्थिती जरूर लाभते.
सदतीस ट्वीन आहे निकुला आणि पहिली जोर चालू आहे.
आपले सहर्ष स्वागत. फटका चांगला आहे, परंतु क्षेत्ररक्षण होत आहे.
तर काल जो मित्रांनो लीगमध्ये आपला दुसरा सामना झाला तो आपण हरलो आणि त्या टेन्शनमध्ये थोडं काल व्लॉग करायचं राहून गेलं. तर घरी रात्री सॉरी पहाटे पाच वाजता पोचलो. पोचल्यानंतर आल्यानंतर झोपलो, तर आत्ता उठलो, जेवलो आहे, थोडा फ्रेश झालो आणि आता म्हटलं हा व्लॉग संपवूया. तर भेटूया पुन्हा एकदा नवीन क्रिकेटच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ज्यांना हे क्रिकेटबद्दलचे व्लॉग्स आवडत असतील त्यांनी या व्लॉगला लाईक आणि शेअर नक्की करा. भेटूया पुन्हा एकदा पुढच्या व्लॉगमध्ये, म्हणजेच एन एच डी डे फोरमध्ये. Bye bye, take care.